आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे वयाच्या अठ्ठावीस दिवस सतत भटत आहेत आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी ते काम करत आहेत.
जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय कौसले. सध्या नागपूरमध्ये बहुजन सत्ताधिकार महासभा ही रामटेक लोकसभामध्ये सुरू आहे आणि या सभेला तुफान गर्दी सुद्धा झालेली आहे.
आणि आपल्याला खरोखरच जर आपला नेता सत्तेमध्ये पाहिजे असेल आणि आपल्याला सत्ता संपादन करायचे असेल तर बाळासाहेब आंबेडकरांशिवाय आपल्याला बळकट करायचे आहे, मजबूत करायचे आहे.
आणि विशेष करून मी दाखवतो, तुम्ही इकडे कॅमेऱ्याकडा आणि दाखवा, हे काँग्रेसचे नेते जे आहे किशोर गजभिये साहेब आहेत, अधिकारी आहेत ते, आणि ते विशेष करून वंचित बहुजन आघाडीच्या सभेला ते आलेले आहे.
आणि येणारा जो काळ आहे त्या काळामध्ये आपल्याला आपला नेता जर असेल तरच आपण आता वाचू शकतो, अन्यथा आपल्या घराला गाडगाव आणि कमरेला झाडू आल्याशिवाय राहणार नाही.
ही एक मोठी गोष्ट आहे. सर, तुमचं डब्ल्यू एच न्यूज मध्ये स्वागत आहे. तुम्ही काँग्रेसचे नेते आहे, पण आज वंचित बहुजन आघाडीच्या सभेला आले आलेले आहे, काय सांगाल?
त्यासाठी आपल्याला बाळासाहेबांना मोठ्या मोठ्या संख्येने प्रचंड बहुमतांनी त्यांना विजयी करून सत्तेमध्ये पोहोचवायचं आहे आणि या देशाचा मुख्यमंत्री नाही त्यांना प्रधानमंत्री बनवायचं आहे, असा सर्वांनी या ठिकाणी
मी जरी काँग्रेसचा नेता असलो तरी मी मूलतः वंचित आहे. आम्ही सत्ते सत्तेपासून वंचित राहिलेलो आहोत काँग्रेसमध्ये असून सुद्धा. म्हणून एक वंचित दुसऱ्या वंचितच्या सोबत या बहुजन सत्ताधिकार महासभेमध्ये जाऊ शकत नाही का? बिलकुल गेलाच पाहिजे. सर्व वंचितांनी यायला पाहिजे, सर्व पक्षातील सर्व वंचितांनी एकत्र यायला पाहिजे,
सर्वांनी संकल्प
बिलकुल बिलकुल.
असं माझं मत आहे.
करायचा आहे आणि बाळासाहेबांना सत्तेत पोहोचवायचं आहे.
रामटेक लोकसभा जी आहे, इथे बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा मागणी केलेली आहे की रामटेक लोकसभा सीट देण्यात यावी आणि ही सीट जी आहे काँग्रेससाठी सुटलेली आहे, त्याच्यात तुम्ही सुद्धा दावेदार आहे लोकसभेच्या उमेदवारी करता.
एवढं बोलून या ठिकाणी थांबते. जय भीम, जय संविधान. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर
काय सांगाल, तुम्हाला वंचिताची साथ हवी?
मी दावेदार आहे म्हणूनच वंचित बहुजन आघाडीची साथ आम्हाला हवी आहे आणि आमची अशी दिली इच्छा आहे, मनापासून इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करून घ्यायला पाहिजे.
संघर्ष करो. आवाज जोरात करा बंधूंनो, भगिनींनो. जय भीम.
पण अजूनपर्यंत महाविकास आघाडीचं आणि वंचित बहुजन आघाडीचं सूत जमलेलं नाही आहे.
बहुजन सारे एक होऊ, सत्ता आपल्या हाती हाती घेऊ.
दोन मतदारसंघ दे-, देण्याचं असं महाविकास आघाडीनं ठरवलेलं आहे, पण बाळासाहेब आंबेडकरची मागणी जास्त आहे.
धन्यवाद ताई. यानंतर निरीक्षक चंद्रिकाताई रायपुरे, निरीक्षक नागपूर हे आपल्याला मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती.
सत्तावीस सीटावर त्यांनी तयारी करून ठेवलेली आहे.
महाविकास आघाडी आणि दोन सहकारी पक्ष असे तीन पक्ष मिळून एकत्रित चर्चा करत आहेत, तो योग्य तो निर्णय घेतील ते.
संपूर्ण थोर महामानवांना विनम्र अभिवादन करते. आजच्या सभेचे मुख्य मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब
ती गोष्ट माझ्या आवाक्याबाहेरची आहे की ते असं का होत नाही,
बरोबर आहे, नक्की तसं व्हायला पाहिजे.
आंबेडकर, महाराष्ट्र राज्य महिला आघाडी उपाध्यक्ष निशाताई शेंडे,
व्हायला पाहिजे.
जर बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भूमिका घेतली, ते म्हणाले आज प्रेस कॉन्फरन्स झाले, जर आम्ही स्वतंत्र जरी लिहिलो तर सहा जागेवर आमचे उमेदवार लोकसभेचे निवडून येतील,
आदरणीय मंच, माझ्यासमोर उपस्थित असलेले माझे बंधू आणि भगिनींनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम.
त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल मी काही भाष्य करू शकत
काय फरक पडेल?
खर तर
नाही. धन्यवाद.
निश्चितच लोक या सभेमध्ये तुम्ही आले, एक चांगलीच गोष्ट आहे.
मला बोलायला काही सुचत नव्हतं, त्यामुळे मी काही तयारी करून आले.
सभा बघून तुम्हाला काय वाटतं?
बंधू आणि भगिनींनो,
खूप आनंद झाला, कारण पन्नास हजार पेक्षा जास्त, बहुतेक एक लाख लोक असतील कदाचित तिथे.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर
तर एक लाख लोक या सभेला आले, त्याच्यापेक्षा जास्त एक फार मोठं यश आहे सभेचं.
बिलकुल.
आणि विश्वासाच्या निकषावर राज्य करणारे
रामटेक लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
आव्हान हे करणार आहे की सर्व वंचित आणि सर्व बहुजनांनी एकत्र या आणि महाविकास आघाडीच्या सोबत राहून जे जातीवादी सांप्रदायिक पक्ष आहेत, ज्यांना हा देश हिंदू राष्ट्र करायचा आहे, त्याला उखडून बाहेर फेका.
छत्रपती शिवाजी महाराज. दोन हजार एकोणीस पासून वंचित बहुजन आघाडीची मूठ बांधून तेली माळी कुणबी संबंध जातींना एकत्रित करून एका माळेत होण्याचं काम करणारे श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर समाजासाठी मागील चाळीस वर्षापासून संघर्ष करीत आहे आणि या संघर्षाची वाचा फोडण्याचं काम करीत आहे.
निश्चितच हे होते काँग्रेसचे नेते किशोर गजभिये साहेब आणि ते आज जे आहे वंचित बहुजन आघाडीच्या सभेला आलेले आहे. आपण बसलेले आहे, सन्मानाने बसलेले आहे.
काम हे असं की तुम्हाला सर्वांचे प्रश्न, मग ते सामाजिक असो की कुठलाही प्रश्न असो, त्या प्रश्नांना घेऊन बाळासाहेब तुमच्यासाठी झटत आहे.
बाळासाहेबांचे विचार ते आता ऐकतील आणि त्यांनी एकच आवाहन केलं आहे की रामटेक लोकसभा मतदारसंघातले जेवढे वंचित आहे, जेवढे बहुजन आहे, तेवढे बहुजन लोकांनी एकत्र यावे आणि होणारी जी लोकसभा निवडणूक आहे ते महाविकास आघाडीच्या बाजूनं मतदान करावे आणि जे जे हिंदू राष्ट्र करण्याची जी संकल्पना त्या त्यांची आहे त्यांना ते तोड उत्तर द्यावे, ते म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमधून द्यावे.
आज लोकसभा निवडणूक येऊन थांबलेली आहे. आपण पाहत आहोत की सत्ताधारी पक्ष काय करत आहे. सत्ताधारी पक्ष हा भयभीत झालेला आहे आणि अशा भयभीत अवस्थेत ते तळ्यात आणि मळ्यात असा गेम खेळत आहे.
ते सुद्धा रामटेक लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे एक दावेदार उमेदवार आहे आणि नक्कीच गजभिये साहेबांना जर काँग्रेसनी जर तिकीट दिली तर नक्कीच ते सुद्धा एक आपली मोठी बाजी मारू शकतात, असं चित्र जे आहे या सुद्धा सभेतही सुद्धा माहीत दिसून आलेलं आहे.
मग या पक्षातले नेते तिकडे टाकायचे, त्या पक्षातले नेते तिकडे टाकायचे, असा हवेने थाप जे नेते आहेत ते नेते असा गेम खेळत आहेत. आणि बंधू आणि भगिनींनो, आज आम्ही बघत आहोत की जी काही मंडळी आहे त्यांनी जे गेम मांडलेले आहे त्या गेमला आपल्या सगळ्यांना घटनाधारांनी जे प्रभावी शस्त्र दिलेलं आहे ते प्रभावी शस्त्र आहे मताचा अधिकार.
आणि वंचित बहुजन आघाडीने जे दावा केलेला आहे त्या वंचित बहुजन आघाडीला सुद्धा जर इथून सीट सुटले तर महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते सुद्धा वंचित बहुजन आघाडीला मदत करतील, असे एकंदरीत चित्र बनलेलं आहे.
तो मताचा अधिकार व्यतीत करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागणार आहे की या सगळ्या ज्या सत्ताधारी लोकांनी ज्यांचं तुम्ही.
पण मात्र वंचित बहुजन आघाडी हे महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट होते की स्वतंत्र निवडणुका लढतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.